नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत पंधरा मार्च रोजीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर विदर्भातील बहुतांश भागामध्ये अवकाळी स्वरूपाचा जोरदार पाऊस पडणार आहे. याचबरोबर तेथे मुसळधार पावसासहित गारपीट होण्याची शक्यता आहे व वाऱ्याचं जे विंड स्पीड असेल तीही विंड स्पीड अतिशय जास्त असण्याची शक्यता आहे. म्हणजे खास करून जर पाहिलं तर तीस ते चाळीस किलोमीटर या वेगाने तिथे वारे वाहण्याची दाट शक्यता आहे. त्या येणाऱ्या दोन दिवसानंतर म्हणजेच उद्यापासून हलक्या स्वरूपाचा पाऊस सुरू होईल. त्याच्यानंतर अठरा ते एकोणीस दरम्यान अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस त्या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. याबद्दलचे अपडेट आपण नक्कीच या व्हिडिओ येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण त्याबाबत अपडेट आपल्याला करणार आहोत. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेज जर पाहिलं तर एक वेस्टर्न रेंज हा जम्मू काश्मीरमध्ये आला होता, तो आता हळूहळू पुढे सरकलेला आहे. या वेस्टर्नमध्ये उत्तर भारतातील काही भागामध्ये लेह लडाख, गिलगिट बाल्टिस्तान याच याचबरोबर हिमाचल प्रदेश या भागामध्ये बर्फवृष्टी पडलेली पाहायला मिळतात. येणाऱ्या दोन दिवसानंतर अजून एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जम्मू काश्मीरमध्ये येणार, त्यामुळे उत्तरेकडून थंड वारे आपल्या राज्याकडे येणार आहेत. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार आहे, त्याला क्लॉकवाईज सर्क्युलेशन आहे, म्हणजे घड्याळाच्या दिशेने फिरणारं सर्क्युलेशन आहे. तर या सर्क्युलेशनमुळे ओडिसा याचबरोबर आंध्र प्रदेश तसेच महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड या भागामध्ये पावसाचं वातावरण तयार होणार आहे. उद्याचा पावसाचा हा अंदाज जर आपण पाहिला म्हणजे पंधरा तारखेचा पावसाचा अंदाज जर पाहिला तर पंधरा तारखेला चंद्रपूर याचबरोबर गडचिरोली उत्तरेकडील भाग असेल म्हणजे गडचिरोली, आरमोरी, धानोरा, ब्रह्मपुरी, चिरमूर, भद्रावती, चंद्रपूर हा भागामध्ये एक दोन ठिकाणी सरी आपल्या पावसाची शक्यता आहे. मात्र हा जोरदार स्वरूपाचा उद्या नसेल, मात्र ढगाची निर्मिती त्या ठिकाणी उद्यापासून होणार आहे. त्यामुळे टेम्परेचरमध्ये तिथे कमी झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र येणाऱ्या दोन दिवसानंतर संपूर्ण विदर्भ हा प्र विदर्भामध्ये अवकाळी पाऊस व गारपीट, जोरदार गारपीट होण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये नागपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर, यवतमाळ हा संपूर्ण भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. याचबरोबर खास करून जर पाहिलं तर मराठवाड्याचा हिंगोली, नांदेड हाही भागामध्ये थोडाफार इफेक्ट त्याचा जाणवणार आहे. मात्र उद्याच्या दिवसामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, याचबरोबर marathvada तसेच कोकण या कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता नाही. का पाऊस पडला तर विदर्भात विदर्भातील एक दोन ठिकाणीच पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर टेम्परेचरचा विचार जर केला तर टेम्परेचर थोडंफार कमी झालेलं आपल्याला पाहायला तर विदर्भातील या काही भाग गडचिरोली या ठिकाणी बेचाळीस ते त्रेचाळीस डिग्री होतं. उद्या मात्र या ठिकाणी क अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता व स संपूर्ण विदर्भातील तापमानामध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. उत्तरेकडील जो भाग आहे या भागामध्ये पा पाहिलं तर तीस ते सॉरी अडतीस अडतीस ते चाळीस राहू शकतो व खालचा जो भाग आहे या भागामध्ये चाळीस ते एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा आपण विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस, याच्यामध्ये बीड, परभणी, लातूर, संभाजी छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव, लातूर सॉरी या भागामध्ये मात्र अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला तर जे घाटाकडचे सॉरी घाटमाथ्याचा जो भाग आहे या भागामध्ये छत्तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान राहू शकतो, चौतीस ते छत्तीस. व जो घाटाकडच्या पूर्वेकडचा भाग जो भा भाग आहे म्हणजे पुणे, सातारा, सांगली, याचबरोबर अहमदनगरचा भाग, अकोला, संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, छत्रपती संभाजीनगर तसेच नाशिक या भागा तसेच नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागाचा विचार केला तर चौतीस छत्तीस व संपूर्ण घाटमाथ्याच्या भागाच्या प पश्चिमेला म्हणजे समुद्रकिनारी, याचबरोबर मुंबई, कोकणचा संपूर्ण भाग असेल या भागा भागामध्ये तीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस तापमान राहू शकते. या आर्द्रता जास्त असेल त्यामुळे मुंबई याचबरोबर ठाणे, पनवेल, पनवेल, कल्याण, अलिबाग या भागामध्ये म्हणजे गरमीचा नाहक त्रास नागरिकांना आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे.